नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बांगला देशात होणाऱ्या हिंदू अत्यांचार विरोधात आमदार हरिश्चंद्र भोये साहेब यांच्या नेतृत्वात मोर्चा. बांगलादेशामध्ये सत्ता परिवर्तन झाली व कट्टरपंथी यांची सत्ता आल्यानंतर बांगलादेशातील हिंदूवर अत्याचाराचे प्रमाण हे वाढले असून हिंदू मंदिरावर हल्ले व इस्कॉन लोकांना अटक या घटनेचे भारतामध्ये सखल हिंदू समाजाकडून मोर्चे काढण्यात आले असून जव्हारमध्ये नवनिर्वाचित आमदार हरिश्चंद्र भोये साहेब यांच्या नेतृत्वात मोठ्या संख्येने एकत्र येऊन मोर्चा काढून आपला तीव्र निषेध केला. यावेळी नवनिर्वाचित आमदार हरिश्चंद्र भोये सर, जव्हार सभापती विजया लहारे मॅडम, उपसभापती दिलीप पाडवी साहेब, माजी सभापती ज्योती भोये मॅडम, कनोजे मॅडम उपस्थित होते. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी जव्हार तालुका ब्युरो विश्वनाथ भोये यांची रिपोर्ट.